आत्मा नमस्ते, आत्मा नमस्ते all of you. Reiki third पर्यंतचा आपला प्रवास.
हां.
हा, रुबी हातवर करतात. एक वेळ रुबीला बोलूच द्यावं लागेल. बोला रुबी मॅडम, छोट बाळ.
आता चालायला यायला लागलं, चालायला यायला लागलं.
छान छान.
चालायला यायला लागलं. हा, ये बात.
हो.
आपण म्हटलं होतं की नाही शेगावच्या प्रोग्राम पर्यंत तुम्ही चालणार. रडायचं नाही, thank you म्हणायचं युनिव्हर्सला रुबी.
हो. हो, thank you. तुम्हाला तुम्हाला thank you.
<laughs> बस, आनंदाने शब्द फुटत नाहीये. ब्रह्मांडाला thank you म्हणा, thank you म्हणा, thank you म्हणा. आणि सॉरी मी तुमचा फोन नाही उचलू शकली, म्हणून तुम्हाला आता सगळ्यांसमोर शेअरिंग करण्याची संधी मिळाली.
हो. हो. हं.
Thank you, फक्त युनिव्हर्सला thank you. हं?
तेव्हा नव्हतं चालता येत, तेव्हा नव्हतं चालता येत पण मला.
नाही. <laughs>
तेव्हा नव्हतं चालता येत, त्याच्यानंतर मिरॅकल झाला, मिरॅकल झाला.
मिरॅकल्स झाले, मिरॅकल्स झाले आहे ना. हं.
हो.
मग मग रुबी मॅडम, मी म्हटलं होतं की नाही तुम्ही शेगावला चालत येणार.
हो, आता बघू आता कसं काय होतं ते.
मी काय म्हणते, प्रोग्रामच्या अगोदर चालायला शिकल्या की नाही शिकल्या हे सांगा पहिले.
हो, चालायला शिकले आता. आता अजून वॉकर घेऊन चालते थोडी थोडीशी.
येस, येणार. आता यायचं की नाही यायचं तुम्ही ठरवा. युनिव्हर्सने तुम्हाला दिलेला शब्द पूर्ण केला आहे.
हो. हो, पाळलाय.
आहे ना? हा, नक्कीच.
हो.
जर युनिव्हर्सनी ठरवलं तर तुम्ही शेगावला डायरेक्ट प्रोग्रामला पोहोचणार.
ये- येणार येणार, डायरेक्ट येणार.
खूप अभिनंदन. आणि आपल्या सगळ्या ग्रुपकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. या वयामध्ये खरंच ते पुन्हा अ, तिथपर्यंत पोहोचणं खूप कठीण होतं.
हो मग. हो.
जेव्हा अ, रुबी आल्या तेव्हाची परिस्थिती, सुरुवातीचे ते दिवस जे व्हिडिओज मध्ये काही लोक बघत असतील तर अ, त्यांना कुठेतरी अ, समजेल, कोरोनामध्ये त्यांच्या पायाला ते इंजेक्शनमुळे पूर्णपणे जागेवरच होत्या त्या.
राईटला.
मला वाटते चार वर्ष झाले असतील ना रुबी?
हो.
चार वर्ष झाले. आता रुबी दिसतातही खूप वेगळ्या, खूप सुंदर. आम्ही नेहमी म्हणत असतो आपल्या क्लासमधील सगळ्यात छोटं आणि सगळ्यात सुंदर गोंडस बाळ म्हणत असतो आम्ही रुबीला. आणि आता तर आमचं बाळ चालायला शिकलं. हो की नाही? <laughs>
हं, फोटो टाकेन मी, फोटो टाकेन तुम्हाला.
नक्कीच.
हो.
खूप सुंदर, खूप सुंदर.
ओके.
आणि तुम्ही ज्या ग्रँडमास्टरला आहात त्या ग्रँडमास्टरला आवर्जून मेसेज टाका, कारण त्या सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत तुम्हाला की रुबी तुम्ही चालणार, तुम्ही चालणार.
हो हो. हो हो.
आहे ना?
हो हो, अकराला. अकरा माझी बर्थडे आहे, माझी बघत बर्थडे आहे माझा अकरा अकरा.
<chuckles>
अकरा त्यांची बर्थ डेट आणि त्या ग्रँडमास्टर अकरालाच होत्या, आहे ना?
हो, अकरा अकरा माझी बर्थडे, अकरा अकरा, अकरा नोव्हेंबर. अकरा नोव्हेंबर.
<laughs> अकरा अकरा बर्थ डेट आणि अकरावे ग्रँडमास्टर. <laughs>
हो.
खूप सुंदर.
हो, मी म्हणलं मला नाही. Okay, thank you, bye.
Thank you, thank you. खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you, thank you.
खूप चार वर्षानंतर जागेवरून उठून हळूहळू हळूहळू प्रगती करत थांबलेल्या जागेवरच्या आज रुबी चालायला लागल्या.
हो, तुम्हाला पण खूप धन्यवाद.
ही ब्रह्मांडाची देण, ही मेडिटेशनची पॉवर. जे गोळ्या औषधीने साध्य झालं नाही ते गोळ्या औषधीसह मेडिटेशनने साध्य झालं. जेथे डॉक्टरांनी हात टेकले होते तेथे ऊर्जेने मदत दिली. ट्रीटमेंट तर सुरूच आहे, फिजिओथेरपी पण सुरू आहे, प्रश्नच नाही. पण मेडिटेशननी त्यामध्ये जी भर घातली ती उत्तमात उत्तम, अधिक जास्त. बरोबर ना रुबी?
हो. काल ना मी आश्रमला ना ते पाच सहा वाक्य बोलून झोपले.
हं.
पाच सहा वाक्य ते बोलतात ना, ते बोलून झोपले. मी मिरॅकल सहन करायला तयार आहे करून ते.
हं. हं, हं.
पाच सहा वाक्य ते येतात ना युट्यूबवरती, ते बोलून झोपले आणि आज मला मिरॅकल झाला.
हं. हं.
पहिल्याच दिवशी पहिल्याच दिवशी झाला.
येस. खूप सुंदर, खूप सुंदर.
पहिल्याच दिवशी मिरॅकल झाला.
आता तुम्ही एका लेवल नंतर अ, विना वॉकरचे सुद्धा चालणार आहात, काळजी करू नका.
हो हो चालणारच आहे.
ओके. हं. खूप सुंदर.
ओके ओके thank
आनंदी आनंद सर्वीकडे. अशाच राहा, ऊर्जावान राहा, आनंदी राहा.
हो, तुम्ही सगळ्या सगळं माझा एवढा आहे ना ग्रुप माझा. मला एवढ्या मैत्रिणी एवढ्या किती भेटलेत ना माझ्या, बापरे.
Thank you.
चिक्करजण भेटली मला.
काय?
नातवंड नातवंड भेटली, पतवंड भेटली, सगळी भेटली. सगळे तुम्ही माझ्या मुली आहात तुम्ही.
पोरी भेटल्या म्हणा.
तुम्ही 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 माझ्या मुली आहात ना, तुम्ही माझ्या मुली आहात एवढ्या.
पोरी पण भेटल्या.
तुमची मुलं माझी माझी तुमची मुलं माझी नातवंड नाही झाली.
नक्कीच. येस, खरंच आहे. काय होतं ना, अ, एक वेळ असा होता की खरंच रुबीताईंना अ, बोलता पण नाही यायचं. अं, त्यांचे तिकडनं मला खूप खूप मेसेज यायचे त्या इस्रायलवरून आणि ते युद्ध अन बिद्ध किती म्हटलं तरी आपण सर्वसामान्य लोक जरासं घाबरतो ना. मग त्यांचे तिथून असलेले ते नेहमीचे मेसेज, नेहमी व्हॉइस मेसेज. मग मी काय केलं, ब्लॉक करून टाकले. ओके. मग ते दुसऱ्या नंबरवरून मेसेज, खूप खूप व्हॉइस मेसेज पाठवायच्या. त्यांना त्या परिस्थितीमध्ये खूप अ, आणि एक तर बोलणं नाही ऐकायला यायचं त्यांचं स्पष्ट, बोलता नाही यायचं आणि पाठवायचं मला काही समजत नाही, मी काय करू, मी काय करू. मी त्यांना पहिल्या डिग्रीचं मेडिटेशन दिलं. अं, आणि मग एका लेव्हल नंतर, कारण आपल्याला खूप सारे कामं असतात ना, पंधरा पंधरा अर्ध्या अर्ध्या तासामधून मग मी ब्लॉक केलं. मग एक दिवस त्यांच्या मुलीचा फोन आला की तुम्ही काही करा, माझ्या आईला तुमच्या क्लासला ऍडमिशन द्यायचंच आहे, कारण ती जेव्हापासून तुमचे व्हिडिओ बघते आहे त्या तेव्हापासून तिच्यामध्ये एक पॉझिटिव्हिटी निर्माण झाली आहे. आणि मग युनिव्हर्सनी मागणी केली आहे, कसं सोडणार, बरोबर ना.
हो, खरं आहे.
मग रुबी यांना पहिल्या डिग्रीला ऍडमिशन दिलं. मी म्हटलं की यांना किती समजते काय समजते हे बघून सेकंड थर्ड करूया. मग त्या स्वतःहून ग्रँड मास्टरला पण आल्या.
स्वतःहून आल्या. आणि त्यांना डाउजिंग आणि एंजल पण शिकायचं होतं, पण मी म्हटलं की थोडे थांबा. मी स्वतःच थांबवलं. कसं असते ना, एनर्जी एक्सचेंज घेणे, पण त्या प- मोबदल्यामध्ये सगळं त्या व्यक्तीला करता आलं पाहिजे. हो ना, अजून हातामध्ये तेवढं, म्हणून म्हटलं की नाही, डाउजर सध्या नाही. त्यांना टॅरो पण शिकायचं होतं. मी म्हटलं की थांबा सध्या, पहिले आपण यावर अधिक जास्त प्रगती करूया. आणि त्यांनी मात्र ते घडवून दाखवलं. खूप मेडिटेशन केले, खूप मेडिटेशन केले आणि खूप छान, खूप मस्त. ओके, चला आज मात्र सगळ्या गोष्टीची खुशी खुशी आहे. आणि thank you, सॉरी मध्ये मध्ये होते ना, साहजिक आहे.
हो.
अ, एक एखाद्या वेळेस नाही फोन उचलला जात, एखाद्या वेळेस नाही काही, थोडंसं तुम्ही पण मला समजून घेता माझ्या <laughs> त्याकरता पण thank you.
नाही नाही, काय नाही. तुमचं पण तुमचं पण तुमची फॅमिली आहे, तुमची पण फॅमिली आहे. नाही नाही, मला माहिती आहे. मला पण माहिती आहे, माझ्या माझ्या मुली आहेत ना बाबा, तशाच तुमच्यासारख्याच आहेत ना माझ्या मुली पण.
नक्कीच, खूप छान. मात्र आजचा आनंद हा, हे स्वप्न होतं माझं की कुठेतरी रुबी शेगावच्या प्रोग्रामच्या अगोदर चालायला लागल्या पाहिजे आणि युनिव्हर्सने त्या गोष्टीला दुजोरा दिला.
ओके. हो
Thank you.
हो हो, दुधाला दिला. Thank you, thank you.
अशाच अर्चना सुद्धा शेगावला चालत येणार आहेत आणि यस चालत येणार.
हो हो, त्या पण येतील.
येणार ना?
हो, त्या पण येणार आहेत.
कुठेतरी अर्चनाला सुद्धा आता समजलाय की जर रुबी चालू शकतात तर मी का नाही. जर या वयाच्या पंच्याहत्तर वर्षाचं वय असेल ना रुबी, किती वर्ष असेल?
चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तरव्या वर्षी जर एक रुग्ण या परिस्थितीमध्ये उठून बसतो, अगोदरची व्हिडिओ, अगोदरची स्किन, अगोदरची तब्येत आणि आताची तब्येत एवढी बदल होऊ शकते, तर अर्चनाने सुद्धा खूप झेप मारली आहे. हो ना अर्चना? तर नक्कीच मी म्हणेल की याच धर्तीवर पुन्हा अर्चना त्यांचं शेअरिंग करणार. बोला अर्चना, तुम्हीच सांगा.
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
मी दोन दोन सप्टेंबरला जॉईन झाले. मी युट्यूबचे व्हिडिओ बघून जॉईन झाले.
हा. हा.
अं, ह्या क्लासमध्ये आल्यावर अं, मला परिवार मिळाला एक छान असा, सुंदर असा.
हा.
आणि ह्या क्लासमध्ये जसं मी जॉईन झाले ना, तशी माझी निगेटिव्हिटी खूप कमी झाली. खूप विचार होते माझ्या डोक्यात, कसं होईल, काय होईल, रात्र रात्र रडून काढायचे मी, माझं बाळ दिसायचं समोर. पण ज्या दोन तारखेपासून मी जेव्हापासून तुम्ही मेडिटेशन शिकवलं तेव्हापासून मेडिटेशन चालू केलं तर इतकं छान वाटायला लागलं ना, सगळे निगेटिव्हिटी निघून गेली. खूप कॉन्फिडन्स आला. पहिल्या दिवशी मला मेडिटेशन करायला खूप त्रास झाला, खूप म्हणजे खूप त्रास झाला. दोन दिवस मला करताच आलं नाही मेडिटेशन. परत मी तुम्हाला विचारलं.
अं, शुभ अर्चना, मेडिटेशनला येण्याच्या अगोदरची शारीरिक स्थिती सांगा ना थोडीशी, काय होती?
हा, माझं स्पाईन सर्जरी झाली माझी दोन वर्षापूर्वी. अं, तर मी बेड पेशंटच आहे, म्हणजे मी जागेवरच आहे, सगळं माझं जागेवरच आहे. अं, काहीच नाही, मला कमरेपासून खाली सेन्सेशन वीक आहेत माझे.
म्हणजे सेन्सेशन खूपच वीक आहे, त्याच्यामुळे मला चालता वगैरे येत नाही. मी बेड पेशंटच आहे. मग दोन सप्टेंबरला मी जॉईन झाले. जसजसं मी मेडिटेशन चालू केलं, मेडिटेशन करताना मला खूप त्रास झाला, खूप म्हणजे खूप. मी मॅमला विचारलं पण की झोपून करू का मेडिटेशन वगैरे, तर मॅडम म्हणल्या नाही, शक्यतो बसून केलं तर चालेल. मग मी परत बसून केले, पण इतकी ग्रीप घेतली मेडिटेशननी माझी, म्हणजे मलाच कळलं नाही की मी कसं काय एवढ्या वेळ बसले मेडिटेशनला. माझा स्टॅमिना वाढला. शिवाय मी दोन वर्षापासून हे ना पेनची वाट बघत होते. मला बॅक पेन, वेदना व्हाव्या, खूप प्रयत्न करत होते. डॉक्टर बोललेले की वेदना व्हायला पाहिजे, वेदना झाल्या की तुमच्या नसा मोकळ्या होतील, म्हणजे ब्लड सर्क्युलेशन चालू होईल. पण जसं जसं मी दोन तारखेपासून ह्या क्लासला जॉईन झाले, मेडिटेशन चालू केलं, तस तसं माझ्या बॅक पेन इतक्या व्हायला लागल्या की मला अक्षरशः आता बसायला पण त्रास व्हायला लागला. आणि डॉक्टरला सांगितलं तर डॉक्टर पण म्हणले अरे वा खूपच छान आहे, म्हणले चालू झालं, म्हणले आता तुम्हाला वेळ नाही लागणार, आठ म्हणजे एका सेकंदात पण होईल, एका मिनिटात पण होईल, एका दिवसात पण तुम्ही आता फास्ट रिकव्हरी होईल म्हणले तुमची. आणि खूप छान, खूप पॉझिटिव्ह वाटतं. मी माझा पहिल्या दिवशीचा फोटो आणि आत्ताचा फोटो बघितला, माझंच मला कळलं नाही की मी पहिली कशी होते आणि आत्ता कशी झाले. हे सगळं तुमच्यामुळं आणि ब्रह्मांडामुळं. आणि सगळ्यांना बघून मला इतकी एनर्जी येते ना मॅडम, खरंच एनर्जी होती ती. दोन दिवस झाले ऍप बंद होते ना, तर मला वेड्यासारखं झालं, कधी तुमचा आवाज ऐकू ऍप मधला, कधी तुमचं हे करू, तुमचं आवाज ऐकला ना मला इतकी पॉवर येते ना, इतकी पॉवर येते ना, माझं पूर्ण शरीरच सळसळ सळसळ करतं असं. आणि माझी पण खूप इच्छा आहे, खूप इच्छा आहे की बावीस डिसेंबरच्या कार्यक्रमाला येणारच मी, काही असो येणारच. तोपर्यंत बघू अजून काय काय किती कुठपर्यंत जाईल ते.
बघू अजून मी चालत येणार.
येणारच, ते तर आहेच, माझं निश्चयच आहे, म्हणजे पक्क ठामच आहे मी येणार म्हणूनच. आणि खूप दिलं, खूप खूप मेडिटेशन इतके सुंदर आहेत ना मॅडम, खूप सुंदर आहेत, असे हर्ट टचिंग आहेत अक्षरशः. माझ्या सुद्धा डोळ्यातून कधी कधी पाणी येतं ते मेडिटेशन करता करता, म्हणजे आनंद अश्रू येतात. माझे सगळे चक्र आता ओपन झालेत असं वाटतं मला. शिवाय माझे पाय हालचाल व्हायला लागली, पायात बळ आलंय, माझ्या कमरेपासून बळ आलंय, पेन होत आहेत मला खूप, म्हणजे खूप खूप. मला सांग जितकं सांगाल तितकं कमी, म्हणजे इतकी छान आहे, इतका छान अनुभव आहे. खूप हॅप्पी मी, खूप हॅप्पी.
कोणीतरी असं असते की मॅम आमच्या वेदना संपल्या पाहिजे, त्या वेदनांना थांबवण्यासाठी काही लोक येतात. पण कल्पना आणि रुबी असे पेशंट होते की त्यांना सेन्सेशनची गरज होती, त्यांच्या शारीरिक हम्म त्यांना वेदना हव्या होत्या.
अर्चना.
जर वेदना आहेत तर हे लोक उभे राहू शकणार, ते ब्लॉकेजेस निघून जाणार, कारण बधीर झालेलं सगळं.
हो. आणि आता इतक्या पेन होत ना, मला बसवणं होत नाहीये असं. एक मिनिट दहा मिनिटं बसले की झोप वाटतं म्हणजे, आणि गरज आहे मला त्या पेनची खूप.
तुम्ही थोडंसं आता उभं राहून बघा, थोडंसं हे करून बघा. एक दिवस तुम्ही गुडघ्यावर अ, वर प्रेशर देऊन उभ्या राहिल्या, तसं तुम्ही आता तो प्रयत्न करा, प्रयत्न करा. हा.
ते मी गुडघ्यावर बसते ना, मी तुम्हाला सांगितलं ना, मांडी घालून बसते. आता म- आता महिन्याभरापूर्वी तुम्हाला शेअरिंग केलं ना की मी दोन्ही पाय पालथे घालून गुडघ्यावर बसते म्हणून. थोडं उठायचा प्रयत्न करते. हे खूप दोन तारखेनंतर खूप माझ्यात हे प्रोग्रेस आहे माझ्यात. खूप म्हणजे खूप. मी तुम्हाला शेअरिंग पण केलं की मी गुडघ्यावर बसते म्हणून.
नक्कीच. कारण अ, अर्चनाने ठरवलं होतं की मॅम मी प्रत्येक रविवारी शेअरिंग करणार आणि प्रत्येक रविवारी मी पुढची स्टेप सांगणार. आणि अ, अर्चनांनी ठरवलं आणि अर्चना करत गेल्या, करत गेल्या, करत गेल्या. फक्त एवढं सांगते, अर्चनाची रिकव्हरी पटकन झाली आणि रुबीला थोडासा वेळ लागला. एक तर गोष्ट आहे वयाची आणि दुसरी आहे की आमच्या रुबीला पटकन पॉझिटिव्ह बोलताच येत नाही. खूप समजून सांगूनही आमच्या रुबीला पॉझिटिव्हिटीकडे नाही जाता येत. त्याचंही कारण एक की वयानुसार अ, जो संस्कार असतो ते बिनला जातो आपल्यावर, आहे ना, आणि आजूबाजूचं वातावरण, ह्या सगळ्या गोष्टी. पण अर्चनाने मात्र पटकन त्या गोष्टी कॅच केल्या. हा एक फरक. आणि म्हणून अर्चना अगदी पंचेचाळीस दिवसामध्ये अर्चनानी आज बसता येणं हे खूप आहे अर्चनासाठी, ते सुद्धा एवढा वेळ. हो ना अर्चनाताई?
हो, आणि दोन वर्ष झाली मी या गोष्टींची वाट बघत होते, पण हे शक्य नाही झालं. पण हे दोन या क्लासमध्ये आल्यानंतर अशक्यच ही शक्य झालं. खरंच आहे ही गोष्ट. आणि मी दरवेळेस डॉक्टरांना म्हणायचे, किती गोळ्या घेत खाऊ मी, पेनच होत नाही, पेनच होत नाही, बास करायचं का, गॅप घ्यायचा का, असं विचारत होते. पण आता डॉक्टरांना फोन केला ना, ते पण खूप हॅपी झाले, कस काय म्हणे हे अचानक एवढं बदल.
सांगायचं होतं डॉक्टरांना मी मेडिटेशन केलं म्हणून.
सांग सांगितलं ना मी. आणि पहिल्यामध्ये तुम्ही खूप नर्वस होता म्हणे, खूप असं गंभीर चेहरा होता म्हणे, आता खूप हॅपी हॅपी दिसता. मग डॉक्टर बोलले पुढच्या वेळेस येताना मला तुम्ही नक्की बुके घेऊन येणार म्हणे माझ्यासाठी. चालत. म्हणजे त्यांनी पण खूप ब्लेसिंग दिल्या मला.
आ, त्यांच्या तर ब्लेसिंग आहेतच.
खूप छान, खूप खूप छान.
डॉक्टरांचे प्रयत्न आहेतच, पण डॉक्टरांच्या प्रयत्न
आणि खरंच मॅडम तुमचे मनापासून thank you. तुम्ही पण खूप साथ दिली, कधी चिडले नाहीत, मेसेज केले, कधी विचारले, कधी सारखे प्रश्न विचारले तरी तुम्ही रिस्पॉन्स दिला, कधी नाही का रागवले नाही, काही नाही. त्याच्यामुळे पण मी आज इथपर्यंत येऊ शकले. आणि तुमच्याकडे बघूनच मला एनर्जी येते, पॉवर येते, काय असेल ते असं.
खूप छान. मंगलताई, अ, तुमचा माईक आणि व्हिडिओ बंद करा बरं थोडासा, कारण तुम्ही खूप येणं जाणं करून राहिल्या, समजून नाही राहिले इकडे, जरा डिस्टर्ब होऊन राहिली स्क्रीन.
आणि माझा कॉन्फिडन्स खूप वाढलाय.
हं.
माझं टार्गेट आहे दोन दोन डिसेंबरला माझ्या मिस्टरांचा बर्थडे, त्या दिवशी मी उभा राहणार आणि चालणार, हे माझं हेच आहे, म्हणजे ठरवलंच आहे मी. त्यासाठी मी आता कितीही प्रयत्न करणार आणि करणारच.
डिसेंबर. कशाला दोन डिसेंबर? दोन डिसेंबरच्या अगोदरच तुम्ही क- सगळ्या प्रोग्रामची तयारी करा ना. सो एवढा एका महिन्यानंतरचा वेळ कशाला द्यायचा स्वतःला? आत्ताचा द्या ना आठवड्यातला.
तसं नाहीये. आता तर आहे, पण तरी पण एकदम एकदम पूर्वस्थितीत वेल प्रिपेअर असं.
हा, आहे ना, मी वाढदिवसाची सगळी तयारी मी करणार आहे.
हम्म. आणि मॅडम ऐका ना, आणि हे करताना ना मला खूप असं स- संकट आली, हे हे चालू केलं मी क्लास, खूप अशी नाही का निगेटिव्हिटी आली, थोडे वाद विवाद खूप झाले. पण मला तुमचा एकच शब्द ह- दिवाळीच्या दिवशी पण मला इतकं वाईट वाटलं ना, मी खूप असं रडू आलं होतं मला, पण मला तुमचा एकच शब्द आठवत होता, हरकत नाही, याहीपेक्षा आज थोड्या थोड्या वेळाचा दिवस किंवा उद्याचा दिवस अजून ह्याहीपेक्षा छान असेल, असं सारखं आठवायचं मला. आणि परत मी एकदम दिवाळी छान आनंदाने साजरी केली. सारखं ते आठवत होतं मला.
नक्कीच. तुमच्या सगळ्या शब्दांनी पुन्हा मला प्रेरणा येते. इतरांना शब्द देत असताना या ब्रह्मांडाच्या वतीने माझी आणखी हिंमत वाढते. आहे ना, तुम्ही लोक असे छान मेडिटेशन करता, एवढं हास्य तुमच्या आयुष्यामध्ये आणता. खरं तर आता सध्या परिस्थितीमध्ये अर्चनासाठी असू देत, रुबीसाठी असू दे, सगळ्यांच्या अंगावर शहारे आणि डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू आहेत. हो ना? काय सांगसाल मायाताई तुम्ही अर्चनाबद्दल? कुंदाताई, मायाताई, काय सांगसाल अर्चनाबद्दल? मंगलताई, तुम्ही तुमचा व्हिडिओ बंद ठेवा. स्क्रीन येणं जाणं करते तुमची, बंदच ठेवा. हा, नाही तर सुरूच ठेवा. हा, बोला कुंदाताई, काय सांगसाल अर्चनाला? तुम्ही एका महिन्या दीड महिन्यापासून बघताय.
अ, खूप छान वाटतंय त्यांच्याकडे बघून. अगोदर बघून त्यांच्याकडे वाईट वाटायचं, म्हणजे आता खूप चेहरा त्यांचा किती ग्लो करतोय आणि कॉन्फिडन्स वाटतोय त्यांच्याकडे पाहून. छान वाटतंय त्यांच्याकडे बघून, एनर्जी आली त्यांना खूप. आणि त्यांचे अनुभव ऐकून असं रडू आल्यासारखं झालंय, म्हणजे अंगावर काटे येतात, तुम्ही म्हणता तसंच बरोबर तसं वाटलं.
बरोबर.
लवकर चालाव्यात त्या त्या म्हणल्या ना दोन डिसेंबर, माझ्या मनात आलं माझा चार नोव्हेंबरला बर्थडे, त्यांनी माझ्या बर्थडेला यावं, जवळच आहेत त्या माझ्या.
हं. हो जाएगा.
नक्की नक्की.
किती शुभेच्छा तुम्हाला, आहे ना?
आणि मॅडम एवढंच नाही एवढंच नाही बघा ना, माझ्या मुलीला, माझी मुलगी तर तीन वर्षाचीच आहे, तिला सुद्धा ब्रह्मांडाने खूप एनर्जी दिली.
लवकर बऱ्या व्हावं.
माझा क्लास चालू झाला ना, माझ्या कधी कधी लक्षात नसायचा, तर ती मला म्हणायची, तुला आत्मा नमस्ते नाही का करायचं, मॅमचा क्लास नाही का करायचा. तिने मला आठवण करून दिली एक एक वेळेस.
शाबास.
आवाज आला?
<laughs> हो.
आवाज आला?
हो.
हो. आणि ती मेडिटेशन मेडिटेशनला पण म्हणते, मम्मी चल ना मेडिटेशन कर ना, आत्मा नमस्तेचं मेडिटेशन कर ना. दररोज मला करायलाच लावते ती दुपारी. म्हणजे बघा ना किती ब्रह्मांडाचं हे, म्हणजे ब्रह्मांडाने माझ्या लेकराला सुद्धा बुद्धी दिली. नाहीतर एक एक लेकर मम्मी आई स्वतःची मेडिटेशन करताना किती डिस्टर्ब करते, ती खरंच एकदा सुद्धा तिने डिस्टर्ब केलं नाही मला. तू कर, तू कर.
तुम्ही कुठे राहता अर्चना?
खरंच.
शिर्डी.
शिर्डी, श्रीरामपूर.
श्रीरामपूर, श्रीरामपूर, अहिल्यानगर.
आणि तुम्ही तुम्ही कुंदाताई?
आम्ही अहिल्यानगर जवळच आहे, आम्ही एका डिस्ट्रिक्ट मध्ये.
आईला
अच्छा.
जवळ आहे.
हम्म.
म्हणून म्हणलं माझ्या बर्थडेला या म्हणावं.
नक्की. बघा, चॅलेंज एक्सेप्ट करा आणि कुंदा यांच्या बर्थडेला जा.
नक्की नक्की
ओके.
नक्की नक्की.
या या, चालत या.
नक्कीच. मायाताई, काय सांगसाल अर्चना यांच्याबद्दल? तुम्ही पहिल्या दिवसपासून अर्चना ताईंना बघतायत सगळे. अधिकही कोणाला बोलायचं असेल तर हातवर करा अर्चना ताईबद्दल. हं, बोला मायाताई.
हं, आत्मा नमस्ते सर्वांना. अर्चना ताईंना बघून सुरुवातीला खूप मला दुःख वाटलं होतं सुरुवातीला, पण मी रोज बघायची तर मला खूप आनंद वाटायचा.
म्हणा.
पण त्यांचे जे शब्द होते किंवा मी हे करते, मेडिटेशन करते इतका वेळ वगैरे बसून, तर खूप छान वाटायचं. अरे यार, त्यांना बसता येत नाही तरी त्या एवढ्या मेडिटेशन करतात, आपल्याकडे सर्व असून आपण का टाइम देत नाही. तर ती ऊर्जा पण यायची रोज मेडिटेशनला बसण्याची. आता खूप छान वाटते. मी दोन दिवसापासून त्यांच्याशी बोलली पण सुरुवातीला, तर तो पण माझा अनुभव चांगला होता. काल पण ऍप बंद होती तर मी म्हटलं बोलू का, तर त्यांनाच लावला, सुरुवातीला फोन लावला आणि खूप छान वाटलं बोलून, बोलत आहे.
क्लास चालू.
आणि त्यांची मुलगी पण खूप लवकर मेडिटेशनला आलीच आहे, म्हणजे <laughs> खूप छान वाटलं आजचं तर ऐकून छान वाटलं. खूप लवकर चांगल्या व्हा, खूप आनंद आहे आम्ही लोक तुमच्यासाठी. आणि रोज आम्ही लोक देतच आहे ऊर्जा तुम्हाला सर्व मिळून लवकर चांगल्या व्हा.
आत-
खूप खूप छान. आत्मा.
खूप धन्यवाद, खूप धन्यवाद. ते पिल्लू येते, आत्मा नमस्ते आणि बाय बाय करते. आज नाही आलं नाही का <laughs> अर्चनाचं?
आज किती आज किती सुंदर दिसतात त्या, किती छान दिसतात ना आज.
येस, खूप सुंदर. सुषमा, तुम्हाला बोलायचं आहे? दोन मिनिट थांबा. अं, मनाली, मनालीने हातवर केला होता.
आत्मा नमस्ते.
अं, म- अं, मनालीचा आवाज नाही येत आहे.
ही
मनाली, मनाली, आवाज, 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 रेंज, रेंज, आवाज किंवा व्हिडिओ बंद करून बोला.
हा, बोला बरं.
आत्मा
हा, बोला बोला मनाली.
आत्मा नमस्ते मॅडम. अर्चना अर्चनाच्या जी पावर हृदयाली आणि तिचं सहस्रचक्र ओपन झालं आणि तिने जिद्द लावली की मी या मेडिटेशन म्हणून पूर्ण बरं बरी होणार आहे असं. आणि ती जी बघून तिने एक तास सातत्य पूर्ण ठेवलं आपल्या मेडिटेशन मध्ये आणि रोज रोज तिची उत्सुकता म्हणजे उत्साह खूप वाढली.
Yes, thank you Manali, thank you.
uh,
खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. रेंजचा इश्यू आहे थोडासा म्हणून थांबवते आहे. खूप धन्यवाद अर्चना, अंतर्मनापासून धन्यवाद. आणि तुम्हाला आणि तुमच्या बाळाला सुद्धा आत्मा नमस्ते. सगळ्यांनी असेच खुश राहा, आनंदी राहा, मस्त राहा. पिल्लू आत्मा नमस्ते.
बाय.
<laughs> आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे.
खूप.
खूप.